चला मंडळी, ऑलमोस्ट डन होई दिलेले असत. ह्याच्यात मस्त आला केळीचं पान, काय जळाक नाही आपला. आईच्या हातात असत आता आणि ह्या करून बघूया, सोडून बघूया गाठ.
आग मारून टाकली तो आणि नंतर नेतं.
हो, नंतर थंड होऊन दे. कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. मंडळी, आजचा थंबनेल आणि टायटल बघितलात. माझ्या हातात केळीची पानं असत आणि आईकडे काय असं बघू शकताय. आई, काय हा?
बांगडे.
बांगडे असत आमच्याकडे आणि आम्ही आज वेगळ्या पद्धतीने भाजूचे असत नाही चुलीवर.
चुलीवर.
आणि ज्या कामासाठी आपण माड आपले साफ करून घेतलेलो त्या दिवशी व्हिडिओत बोललो, तर फायनली आमका आता मस्त मोकळेपणाने इकडे वावराक मिळता आणि स्वतःच्या घराकडे आणि मस्त असं वेगळीकडे काही जाऊची गरज नाही, बाहेर घेऊन रानात जाऊन पार्टी करण्यापेक्षा आपल्या घराकडे आपलाच रान आणि पार्टी पण घराकडे मस्त.
हा, आपल्या माडात करू बरा.
तर बघूया आज कशा प्रकारे ट्राय करतो आपण. आई आपणाक दाखवते कसा करूचा काय, तर तुमका बघूक मिळताला या.
<laughs> लाकडा जमा करूया. लाकडा तू ओली थोडी. ही सुकी आहेत.
अरे पटकन पेटन जातली, मोठा काहीतरी बघ.
ह्या घालूया नाही माडाचा जाताला. चूल करणारा माणूस काय आमचं. आता आपण मासे सुट्टी करून घेऊया बांगडे. तर मी असे चॉपिंग बोर्ड घेऊन बसलोय कारण आड्या राहणं नाही असं बसा गावणार नाही ते. आता सुट्टी करून घेऊया मी आधी. हे बघा, असे साफ करून घेऊया आपण. हे पोटातला काढून घेतलं. हे बघ.
पण हे बंद पण याचेच काढतो, केळीचे बांधूच्यासाठी लागतले.
लांब ओढ ना त्यातलं एक ह्या.
बारक्यात काय बांध घेऊचा.
होतो ना त्याचं लांब सोपं कसं ओढ.
करता
आणि चुलीची तयारी चालू आहे.
अरे पुढं करता
खडे
अशी कर.
अरे माझ्या रे पुढं असं अशी चालता उगवत नाही.
हे बघा मासे तर मस्त धुवून झाले बघा, स्वच्छ दिसतात, चकाकतात. आता आपण मीठ टाकूया ह्याच्यात, मीठ लावून घेऊया.
आता याच्यात टोटल काय काय जातला, म्हणजे काय काय टाकूचा लागतला आपणाक?
ह्याच्यात आपण आता काही एक नाही, फक्त एक ह्या आगळ आणि आपलो मसालो इतके दोनच वस्तू टाकतलो आणि आलं लसूण पेस्ट.
आगळ आता नवीनातलो असा की आपलो अगोदरचो?
हे आत्ता हल्ली आणलेलो.
हल्ली आणलेलो.
अगोदरच आमच्याकडे काय शिल्लक नाही होता.
हा, नाही नाही तसं नाही, म्हणजे घरात आमच्या थोडं होतो का असं विचारते.
नाही नाही, हेच आताच्यातलंच आपलं संपलेलं आगळ.
आताच्यातलोच. येस. आता एक एक टाकूया, तुमका दाखवते काय काय टाकतो आगळ वगैरे सगळा.
आणि बऱ्याच जणांचा प्रश्न असता काय आगळ घट्ट पातळ कसं. आता बघा घरगुती आगळ आणि आगळ असं असता, दाखवते तुमका हातावर होतं. हे बघा एकदम जाड म्हणजे ठीक असा, ग्रेव्हीचा टाईप आगळ कधी नसता, आगळ थोडं पातळ असतं पण तो असं असता. आणि हो प्युअर घरगुती आगळ आहे, ह्याच्यात मिक्स काय नाही आहे. कधीतरी कोण कोण विचारतात आगळात जांभळाचा रस हा काय, पण तो जांभळाचा रस असता का आपल्याला काय माहिती नाही, पण प्युअर आगळ आहे. हे बघा बऱ्याच जणांचं असतं पातळ असं कसं. आता रे बघा आता मी हात धुलय तरी हाताक अजून लाल दिसता, इतकं जाड आहे. आता आपण आलं लसूण पेस्ट टाकूया. आणि आपलं मसाला,
घे मसालो.
हे आपलं घरगुती मसालो.
म्हणजे आता चुलीची तयारी चाललेली असा आणि खूप टाइम नंतर ही कसरत करता आई चुलीची.
<laughs> हा घरचं काम पप्पांक मला येतात.
पप्पाने आमका चूल लावून दिल्यानी, पप्पाने सगळी झाडं शिपल्यानी, एका सपोर्ट लायल्यानी <laughs> बारक्या झाडाक.
आग पेटता.
हलत राहू नको आधी पेटा नाही.
पप्पांका जास्त एक्सपिरियन्स आहे, कारण सकाळी पाणी आमका पप्पा तापयतात, त्याच्यामुळे लगेच पेटवून देऊ शकतात.
हा आमच्याकडनं ती पेटायची नाही सट.
काय हो? लगेच तुरंत.
ते पिशवी एक लावते त्या त्यात घाल पिशवी पेटव आणि हलत राहू नको.
टाक सांग पिशवी पटकन.
गायडन्स बघ तुका काय तो.
ते पिशे जाता कडत पेटाक नको.
एका एका असल्या का लाव चुडताच्या एका एका केळीक.
पेटते आता हलवू नको, हलवू नको, हलवू नको आता.
लायलंय
पेटतली.
सगळ्यांका एकदमच लायलंय.
हलव
आता पेटलीच समज फास.
हलवू नको, थांब पेटा.
बघ मला ना.
वारो हा ना त्याच्यामुळे ते आणखी लाकडा होय होती असली बारकी दोन.
असं ना लाकडा काय नाही येत, लाकडा खूप.
आता आम्ही काय करूया, पानाचे ह्या काढूया तुकडे.
आता काय काय फाळके काढू काय ना.
जाऊ त्यांना कसला लाकूड आणल्यानंतर
मोडतो काय?
आता पेटायचे नाही.
बरा गावला नाही, जाडा गावला बरा.
झाडा बरा जास्त वेळ भेटताला. चल तीन तुकडे ते बघ.
हा त्याची ती पटकन जळान जातली. स्वतःच्या झाडाला.
आता आपण काय करूया, केळीच्या पानात बांगडो असं बांधून घेऊया. हे बघा, यासाठी बन काढलेले आहेत. हे बघा आपले बांगडे तर बांधून झालेत पानात असे मस्तपैकी. आणि आता आम्ही एका भाजी जाळीवर
आणि बांधूक सुद्धा ते केळीचे हेच घेतलो आपण, सुके हे असतात ते, बन असतात ते.
बन असतात ते. आणि बघा जाळी या,
ही जाळी, जाळीचं आजच उद्घाटन आम्ही केलं. आणि आता आपण एक एक ठेवू गयो याच्यावरती.
हां असं दोनच रवतले. आता मस्तपैकी भाजी असे
आग अशी मोठी होई काय स्लो होई?
मीडियम आहे एकदम असे तर त्याला करा
लगेच करपतली. साधारण किती वेळ लागतलो
माहिती 5 मिनिटं लागतील.
अंदाजान?
आगळी वाऱ्यान जाता ती.
वारा भरपूर आहे एकदम वाढत असल्यामुळे. हे बघा वर कसली सुंदर चुडतात बघा डोक्यावरती.
आजी आमका ना माशांचे टकलेचो भाग असता तो आतमधला ता काढून दे मुरमात भाजून
मुरमात म्हणजे करे
निकाऱ्यात. अशी केळीच्या पानात त्याचं मोठलो बांधी, मीठ मसाला टाकी आणि निकाऱ्यात बांधून दे, अशी घालून भाजून खाऊ दे.
पान जळाला तुझा. आग स्लो होई आई.
जळताला आता थोडा आग हा ना त्याका.
जागा.
तसा नाही, फास्ट आग असली तर लवकर करपतला.
बघूया करून. कितपत जळता भाजता काय जाता.
परत ते.
थोडंसं परत टाका तसं असं करा.
फास्ट मसाला दिसताय बघा. आम्ही पहिल्यांदाच ट्राय करतो मजा मनान.
असं सहज मनात येला म्हटलं केळीच्या पानात भाजी आग करून बघूया तरी. लोक तयात भाजून खातात, आम्ही असे भाजून खाऊया.
मंडळी जाळीवरती आईन ठेवलेले आहे. पण विषय काय माहिती, पान फास्ट जळता. ह्यो एक प्रयोग होतो छोटोसो.
करून बघूचा होता आमका. हे बघा भाजलो हा.
भाजलो आहे एक नंबर.
हे बघ कसं दिसतं सांगा, मस्त. फक्त झाला काय पान गेला जळान.
येस, पान गेला जळान.
हे बघ
निकारे असतात ना तर भारी झालं असते, जरा आग असल्यामुळे फास्ट झाले.
तंदूर बांगडो झालो.
तंदूर बांगडो.
खाऊन बघता
आणि टेस्ट करूक चालू केले ना, डबल शॉट घेऊचे लागतात, कारण इंस्टाग्रामसाठी सुद्धा रील असतात त्याच्यामुळे. सो परत एकदा एक हे काढून दाखव बघूया कसं झालं.
खरंच.
भाजलो का नाही तुमका प्रॉपर कळतलो.
हे बघ मस्त आलो.
हे बघा जेवण.
आणि कसं आपण आगीवर भाजतो ना. आपलं मासे भाजूचो मास तव चपातीचो तोच हाडलं मा. हा तोच होय.
आता बाकीची प्रोसेस असा ती पान जळता त्याच्यामुळे आपण पानातलेच भाजतलो फक्त. आता तव्यावरती जाळी कसं झालं चिकटतंय बघा.
तव्यावर भाज्या. हे बघ आता चिकटलो.
आता मंडळी आपण तवं ठेवलो आणि तव्यावरती हे ठेवलो. आता एक नंबर केळीचं पान उडानीला.
असे भाजूया.
चुकत चुकत शिकलो, आता पुढच्या टायमाक चुकाचो नाही.
म्हटलं जाळीवरचे बघूया, पण त्या पान करपल्यामुळे गोंधळ झाले.
जाळीवर करूक शकतो पण आग असताना निकारे होय.
हा आणि का रे
हा चला मंडळी, ऑलमोस्ट डन होय दिलेले असत. ह्याच्यात मस्त आला केळीचं पान, काय जळाक नाही आपला. आईच्या हातात असत आता. आणि ह्या करून बघूया, सोडून बघूया गाठ.
आग मारून टाकली तव आणि नंतर नेता थंड.
हो नंतर थंड होऊन दे.
एक नंबर.
हो बघा किती मस्त.
काय दिसता बघा, खतरनाक.
बघू शकता किती मस्त भाजलं.
हे कर बघ, हे काढून दाखव. गरम.
गरम हा.
कसलो भाजला बघा प्रॉपर एकदम व्यवस्थित.
काय हात भत्ता काढून केलं तर.
हे बघा प्रॉपर चबराट. आता टेस्ट कोण करता?
पप्पा प्लेटच घ्या हातात, पाय दुखले माझे बसान.
चव घेऊन बघा. पप्पांका मासे आवडतात.
मस्त भाजले ना.
पीठ वगैरे काय नाही तरी सुद्धा डायरेक्ट मसाला लावून भाजलेले आहेत.
होय, आणि मसाला आमचा भारी आहे ना.
भारी ना? मसाल्याक 10 पैकी 10 होत.
हां.
तुम्ही पण असे भाजून बघा आणि टेस्ट तुमका कळलेलीच आहे. आणि मसालो आणि आगळ हवे असत तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा.
सिम्पली तुमका व्हॉट्सअपवरती मेसेज करूचो असा आगळ किंवा मसाल्यासाठी.
हां.
मालवणी भाजको मसालो किंवा माशाचा जरी मसालो हवा असतो मालवणी तरी तो पण तुमका मिळून जातो. आणि फ्रायसाठी भाजको मसालोच यूज होता. स्पेशल मच्छी मसाला वेगळं नाही आमच्याकडे.
हां.
हे बघा याच्यात असे भाजतात एकदम प्रॉपर.
चिकन फ्राय, मच्छी फ्राय, तुम्ही चिकन कढी, मच्छी कढीसाठी वेगळा हा. चिकन कढी, आपला मटन, चिकन, व्हेजचे ग्रेव्ही सगळे, भाजी, पातळ भाजी, सुकी भाजी आपण करतो मसाल्याची, सगळ्यासाठी वापरू शकताय.
व्हेजचे ग्रेव्ही सगळे तुम्ही बनवू शकता. लाईव्ह रिझल्ट असा. हे बघा. आणि असे मासे एकदा तरी ट्राय करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा. येवा खाऊ आता आनंद घेऊया.
मस्त.